3.5 शक्तिपीठांपैकी एक असणारे श्री क्षेत्र वनी हे येथील संपूर्ण माहिती, दर्शन व मंदिर परिसर तसेच सप्तशृंगी गडाचा इतिहास आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचा आहे. नमस्कार मित्रांनो, Z9 मराठीमध्ये तुमचं स्वागत. चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा, ज्याद्वारे अशाच नवनवीन व्हिडिओंची माहिती तुमच्यापर्यंत येऊ शकेल. गडावरती जाण्यासाठी मित्रांनो आपल्याला पूर्ण घाटाचा रस्ता हा पार करावा लागतो. तेथे पूर्ण सुरक्षिततेची देखील येथे काळजी घेण्यात आली आहे. गडापासून किंवा वणीपासून सप्तशृंगी गडाची पूर्ण उंची 4800 मीटर इतकी आहे. तसेच घाटाचा मार्ग 15 ते 16 किलोमीटर इतका आहे. आपल्याला नाशिकपर्यंत न्याली रेल्वे स्टेशन व नाशिकपासून आपल्याला बस सेवा देखील गडावरती येण्यासाठी उपलब्ध आहे. तसेच मुंबईपासून आपल्याला वणी गडाची पूर्ण अंतर हा 250 किलोमीटर इतका आहे. गडावरती आल्यानंतर मंदिरापर्यंत जाण्यासाठी रोपवेचा तसेच पायरी मार्ग देखील निर्माण करण्यात आला आहे. मित्रांनो, रोपवेसाठी आपल्याला 65 वर्षापुढील 60 रुपये तसेच 65 वर्षाच्या आत जर आपण असाल तर आपल्याला 120 रुपये रिटर्न तिकीट आहे इथे कर आहे. तसेच पायरी मार्ग 500 पायऱ्यांनी इथे निर्माण करण्यात आला आहे. पूजाची सामग्री तेथील पूर्ण येथे आपल्याला दिसून येते. वारंवारच गडावरती ही तितकीच गर्दी मित्रांनो येथे भक्तांची आपल्याला दिसून येते. पूर्ण कोरीव काम, रंगसंगती तसेच मंदिराचे काम चालू असल्यामुळे येथे तितक्याच पद्धतीने आपल्याला काळजी घेताना मंदिर परिसर व सुरक्षा दिसून येते. गडावर अनेक दुसऱ्या पद्धतीचे दृश्य तसेच गडावरून खाल्ल्या पद्धतीने आपल्याला अशा पद्धतीने दृश्य हे दिसून येतात. मित्रांनो, आत आपल्याला देवीचे भव्य असे स्वरूप बघायला भेटते. दर्शन झाल्यानंतर आपला झाला तो फोटोशूट आणि तिथून आपण रिटर्न मार्गासाठी फिरलो, ज्यासाठी नवीन मार्ग देखील निर्माण करण्यात आलेला आहे. तसेच मित्रांनो, येथे विविध पद्धतीने आपल्याला कुंड आहे, ज्याच्यामध्ये संपूर्ण सोयीसुविधा येथे मंदिर परिसराने निर्माण करण्यात आलेले आहे. मित्रांनो, भोजनालय तसेच विश्रामगृह अशा विविध सुविधा येथे उपलब्ध आहे.
तिथे पाऊस असल्यामुळे आणि ढगांमध्ये पूर्ण समावलेला सप्तशृंगी गड हा तेथील एक पर्यटन म्हणून तसेच मोठ्या पद्धतीने येथे आपल्याला गर्दीही दिसून येते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करायचं आहे. भेटूया अशाच नवीन मराठी आणि ऐतिहासिक माहितीसोबत. नमस्कार.